राजकारणामध्ये काम करणारे आणि स्वतःला लोकनेता म्हणून घेणारे लोक किती घटिया असतात, किती खालच्या थराचे असतात किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी मड्यावरच्या टाळूचं लोणी खाण्यात सुद्धा त्यांना लाज शरम काहीही वाटत नाही. अशी एक अत्यंत गंभीर घटना महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे आणि नागपूर अधिवेशनाच्या अंतिम आठवडा प्रस्तावाच्या चर्चेमधून ही गोष्ट समोर आलेली आहे. काय आहे ती गोष्ट, कोण आहे ते मडा मड्याच्या टाळूवरचं लोणी खेणार खाणारे डोमकावडे, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, विधानसभाचं जे नागपूरचं आधिवेशन होतं, या अधिवेशनाच्या अंतिम आठवडा प्रस्तावावरची चर्चा जर आपण ऐकली असेल आणि त्या आष्टीचे आमदार beed जिल्ह्यातल्या सुरेश धस यांचं जर भाषण ऐकलं असेल तर तुमचं डोकं गरगरायला लागेल. किंवा महाराष्ट्रात जेवढे म्हणून शेतकरी आहेत, शेतकऱ्यांची लेकरं आहेत, शेती संदर्भात ज्यांचं व्यवसाय आहे किंवा शेतीवर ज्यांची पोटं आहेत किंवा शेतीत ज्यांची माता आहे, अशा सर्व लोकांचा हात आपल्या पायतानाकडे गेल्याशिवाय राहणार नाही. इतकी गंभीर घटना. राज्य सरकारने शेतकऱ्यांना अडचण होऊ नये यासाठी eknathshinde यांच्या कार्यकालामध्ये एक रुपयामध्ये पीकविमा शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतला. आता एक रुपयामध्ये सरकार पीकविमा देत आहे, याचा अर्थ कंपन्या काय एक विमा एक रुपयामध्ये पीकविमा उतरत नाहीत. कंपन्या आपले विम्याचे जे हप्ते आहेत ठरलेले किंवा विम्याची जी ठरलेली रक्कम आहे ही राज्य शासनाकडून वसूल करतात आणि राज्य सरकार टॅक्सपेयर लोकांच्या, करदात्यांच्या, नागरिकांच्या करातून जो पैसा त्यांच्याकडे जमा होतो असा पैसा या विमा कंपन्याला अदा करतात किंवा प्रदान करतात. आणि मग त्यातून विमा कंपन्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या पिकाचं जर नुकसान झालं तर त्याची भरपाई म्हणून त्यांना पीकविमा देतात. परंतु गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये पीकविमा कंपन्या आणि संबंधित अधिकारी आणि संबंधित खात्यांचे मंत्री यांच्यामध्ये एक प्रकारचा वेगळाच मैत्रीचा भाव निर्माण झालेला आहे. किंबहुना कोणता जिल्हा कुठल्या कंपनीकडे द्यायचा, कोणता विभाग कुठल्या कंपनीकडे द्यायचा याचे अधिकार राज्याच्या कृषी मंत्र्याला, कृषी आयुक्तांना, कृषी सचिवांना म्हणजे कृषी विभागाला संपूर्णपणे देण्यात येतो.
आणि मग अशीच घटना मराठवाड्यामध्ये घडलेली आहे. मराठवाड्यातल्या beed, परभणी आणि धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये एकाच्या जमिनीवरचा विमा दुसऱ्यानेच उतरू उतरून तिसऱ्यानेच विमा कंपनीकडूनचे पैसे, जो विम्याचे पैसे येतात, हे पैसे हडप केलेले आहेत. कोट्यावधी रुपये हडप केलेले आहेत आणि हजारो एकर, हजारो हेक्टर जमिनीवर अशा प्रकारचा बोगस विमा उतरविण्यात आलेला आहे. सुरेश धसानी विधानसभेमध्ये ज्या पोटतिडकीनं डोकं आपटून, फायली आपटून, हात आपटून या प्रकाराचा भांडाफोड केलेला आहे आणि त्यांचे सरळ सरळ निर्देश किंवा त्यांच्या भाषणाची दिशा दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जे कोणी कृषी मंत्री होते त्यांच्या दिशेनं होती. अर्थात दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये राज्याचे कृषी मंत्री हे dhananjaymundhe होते आणि त्यांच्या दिशेनं पूर्णपणे सुरेश धसांचा रोख होता. dhananjaymundhe यांनी किंवा त्यांच्या समर्थकांनी किंवा त्यांच्या हितसंबंधातल्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी अशा प्रकारचा एक प्रचंड मोठा घोटाळा करून शेतकऱ्याला मिळणारा, शेतकऱ्यांच्या नावाने मिळणारा विमा किंवा त्या विम्याची रक्कम हडप केली आहे का? महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांना आज पीकविमा मिळत नाही ही परिस्थिती आहे. विमा कंपन्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याबरोबर गद्दारी करतात हे राज्याच्या सरकारला सुद्धा माहिती आहे. विमा कंपन्या एका तालुक्यामध्ये जेवढे महसूल मंडळ असतात त्यातल्या एखाद्या महसूल मंडळाला पीकविमा देतात आणि बाकीच्या महसूल मंडळाचा जो पीकविमा आहे हा निकषात बसला नाही अशा प्रकारची खोटी सबब सांगून हा पूर्ण पैसा हडप करतात. हा पैसा जातो कोणाकडे? या पैशाचा काळाबाजार होतो नेमका कुठे? हा ही बाब किंवा हा विषय राज्य शासनामध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना, उच्चस्तरीय अधिकाऱ्यांना आणि संबंधित विभागाच्या प्रमुख मंत्र्यांना, राज्यमंत्र्यांना, या दोघांनाही हा संपूर्ण विषय माहिती आहे. किंवा त्यांच्या सल्ल्याशिवाय, त्यांच्या स्वाक्षरीशिवाय, त्यांच्या वरदहस्ताशिवाय अशा प्रकारचं एक मोठं रॅकेट महाराष्ट्रामध्ये काम करत नाही. आज तीन जिल्हे उघडे पडलेले आहेत. तीन जिल्ह्यामध्ये जवळपास पन्नास हजार हेक्टरवर बोगस पीकविमा उतरविण्यात आलेला आहे आणि त्याचे पैसे तिसरीकडेच वळती करण्यात आलेले आहेत आणि ते चौथ्याने हडप केलेले आहेत. dhananjaymundhe सारखा उमदा तरुण तडफदार अभ्यासू कृषी मंत्री महाराष्ट्राला लाभला होता. शेतकऱ्यांचं लेकरू किंवा मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याची धमक असलेलं लेकरू म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं आणि त्यांच्या काळामध्ये असं घडावं, यामध्ये खुद्द dhananjaymundhe यांचा हात आहे का? आणि नसेल तर हा प्रकार नेमका कोणी केला याची चौकशी होणार आहे का? याचं जे रॅकेट आहे त्याचा पर्दाफाश होणार आहे का? कोणत्या त्या कंपन्या आहेत, कोणती ती अलायन्स कंपनी आहे, त्या कंपनीच्या सर्व अधिकाऱ्यांना, संबंधित शासनाच्या अधिकाऱ्यांना आणि जर मंत्र्याचा हस्तक्षेप असेल तर त्यांना हे राज्य सरकार नेमकं काय शिक्षा करणार आहे? devendrafadnavis पोटतिडकीनं बोलले विधानसभेमध्ये की याची चौकशी केली जाईल, परंतु याची खरंच चौकशी होईल का? devendrafadnavis ही दानत दाखवतील का की यामध्ये जी दोषी मंडळी आहे त्यांच्यावर कारवाई तातडीने करण्याची दानत devendrafadnavis दाखवतील का? अशा प्रकारचा एक प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे. आणि बघा मित्रांनो, एकापेक्षा एक मोठे घोटाळे आता राज्य शासनाचे, युती सरकारचे उघडे पडत चाललेले आहेत आणि त्याची सुरुवात या palali पॅटर्न पासून झालेली आहे. palali पॅटर्न पीक विम्याचा, बोगस पीक विम्याचा palali पॅटर्न, अशा प्रकारचा आरोप सुरेश_धस यांनी केलेला आहे आणि हा palali पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या सुजाण नागरिकांनी, महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या आमदारांनी तातडीनं आपल्या तालुक्यामध्ये अशी काय काय भानगड झाली आहे किंवा आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या नावावर बोगस पीकविमा उतरविण्यात आला आहे काय, याची खातरजमा करून घेतली पाहिजे आणि दक्ष असलं पाहिजे. नागरिकांनी दक्ष असलं पाहिजे, शेतकऱ्यांनी दक्ष असलं पाहिजे की आपल्या नावावर आपल्या मेलेल्या पिकाच्या टाळूवरचं लोणी नेमका कोण खातोय यासाठी राज्यातल्या शेतकऱ्यांनी जागृत असलं पाहिजे. आपण राजकारण सतत बाजूला ठेवून एक सजग नागरिक म्हणून आपली जीवन पद्धती पुढे घेऊन जात असताना आपली जागरूकता अत्यंत महत्त्वाची आहे. जसं आपण आपल्या शेतामध्ये एखादं पीक काढतो, त्याचं रक्षण करतो आणि त्याचं उत्पादन आपल्या घरापर्यंत येईपर्यंत ज्या पद्धतीची सतर्कता बाळगतो, त्याच पद्धतीनं आपल्या सातबाराचा, आपल्या हेक्टरचा, आपल्या एकरचा, आपल्या सातबारावरच्या गटाचा, नंबरचा गैरवापर करून कोण नेमका आपल्या शेतावर, शेताच्या नावावर चोऱ्या करतायत. किंवा ज्या पीकविमा कंपन्या आहेत, राज्य शासनाने या पीकविमा कंपन्यांची झाडाझडती घेतली पाहिजे. परंतु दुर्दैव आहे, राज्य सरकार पीकविमा कंपन्यांना कधीही टोकत नाही. अगदी पीकविमा कंपनीच्या विरोधात जायचंच असेल तर थेट न्यायालयात जावं लागतं. राज्य शासनाच्या प्रमुखामध्ये, मुख्यमंत्र्यामध्ये, उपमुख्यमंत्र्यामध्ये किंवा संबंधित अधिकाऱ्यामध्ये ती धमक आणि ताकदच नाही. हे पीकविमा कंपनीच्या विरोधात का जात नाहीत? काय गौडबंगाल आहे? पीकविमा कंपन्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना असं अशी कुठली गोष्ट देतात, कुठली गोड गोष्ट त्यांच्याकडे सुपूर्द करतात की ज्यामुळे पीकविमा कंपन्या महाराष्ट्रामध्ये काळा बाजार करायला तयार होतात. फार मोठा घोटाळा आहे हा. सो राज्य शासन एक रुपयात पीकविमा देतं शेतकऱ्यांसाठी, परंतु कंपन्या मात्र एक रुपयामध्ये पीकविमा उतरवत नाहीत. कंपन्या आपले विम्याचे जे हप्ते आहेत किंवा विम्याची जी रक्कम आहे ठरलेली, ही रक्कम राज्य शासनाच्या तिजोरीतून वसूल करते आणि राज्य शासन हे राज्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या करातून अशा पद्धतीचा पैसा जमा करून या विमा कंपन्यांना अदा करतं. फार मोठी चोरी आहे. devendrafadnavis आपण उत्तम भाषण केलं, आपलं स्वागत आहे, आपलं अभिनंदन, परंतु यावर कारवाई झाली पाहिजे, तातडीनं झाली पाहिजे. म्हणजे नवा विम्याचा मोसम हाती येण्याच्या अगोदर या क्षेत्रामध्ये घोटाळा केलेल्या हरामखोरांच्या हातामध्ये बेड्या पडल्या पाहिजेत. जे शासनाला, शेतकऱ्याला फसवतात अशा लोकांना सरकारनं तातडीनं जेरबंद केलं पाहिजे, त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे, तरच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला न्याय मिळेल. एकतर महाराष्ट्रातला शेतकरी आज इतका अन्यायग्रस्त होऊन बसलेला आहे की त्याच्याकडे लक्ष द्यायला कुणाला वेळ नाही, आणि त्यामध्ये अशा पद्धतीनं जर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या नावावर जर कुणी आपली पायली भरत असेल, आपली तुंबडी भरत असेल, आपल्या गोण्या भरत असतील, आपले डंपर भरत असतील, तर अशांना काळ्या पाण्याच्या शिक्षेपर्यंत पाठवलंच पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.